हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज कंप्लीट दहा ते बारा दिवसानंतर माझा व्हिडिओ येत आहे मोठा, कारण हा व्हिडिओ गेल्या गुरुवारचा आहे. मधला एक गुरुवार गेला, व्हिडिओज मला टाकणं झालं नाही, कारण ह्यावेळेस माझी तब्येत खूप म्हणजे खूप खराब झाली होती. त्यामुळे मी मागटलेच व्हिडिओ टाकले. आणि असो चला आता. तर इथे बघा, गुरुवार सकाळ गुरुवारचा सकाळचा व्हिडिओ आहे हा. आजच्या दिवशी मला फुलं वगैरे काही जास्त भेटली नव्हती, थोडेच फुलं होते. त्यातच पाकळ्या वगैरे करून मी गुलाबाच्या पाकळ्या करून उंबरट्यावर पूर्ण फुलाची साज हातरली होती. उंबऱ्याचं हळदीचं लेपन वगैरे गुरुवारचं केलं होतं. तुम्हाला तर माहितीच आहे की मी प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन करते. आणि आता इथं माझी स्वामींची पूजा वगैरे सगळी मांडून झाली होती आणि पोथी पण वाचून झाली होती. इथं आता मी मुजरा करून घेते. सकाळचं एकदा पूजा उरकून घेतली ना तर दिवसभर नंतर टेन्शन नाही, त्यामुळे मी सकाळचंच उरकून घेतली हां घेतली. तरी पण इथं दहा वाजले असतील मला वाचन करून बाजूला निघायला. तर आजच्या दिवशी शिवानी येणार होती. तर शिवानीपाशी बरंच काही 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 सामान होतं, मी त्याचीच आतुरतेने तिची वाट बघत होती ती. तर इथे ना वाचन झाल्याच्यानंतर अजून थोडीफार सेवा राहिली होती माझी, तर तीच करून घेत होते, तारक मंत्र वगैरे. तर इथे बघा, शिवानी आलेला मी काय व्हिडिओ घेतला नव्हता. डायरेक्ट शिवानी आल्याच्यानंतर बॅग वगैरे काढतानाच मी व्हिडिओ घेतला. शिवानी आली तेव्हा माझ्या मोबाईलला चार्जिंग नसावी, कारण आता आठ ते दहा दिवस झाले, त्यामुळे माझ्या पण लक्षात नाही की मी व्हिडिओ का घेतलं नाही. तर तर असो. तर इथे बघा, आता शिवानीने आणलेली शॉपिंग एक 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 काढायला चालू आहे. आणि इथे माझ्या हातात सुपारी आहे. सुपारी अशी आहे ना, सेम खरंच एकदम नारळासारखीच आहे. मधून फोडली ना तर अख्खी सुपारी निघते मध्ये, पण माझ्याकडून फोडण्यात जरा चुकी झाली आणि चुराच निघाला माझ्याकडून. आईने आमच्या फोडली होती तर व्यवस्थित अशी काढली होती, पण मला नाही जमली तशी काढायला. तुम्हाला फोडल्याच्या नंतर पुढे दाखवेलच मी. तर इथे बघा, आईने म्हणजे चारधामला गेली होती ना, तर तुम्हाला तर मी व्हिडिओ टाकलाच होता. तर तिथून काय काय शॉपिंग केली काय नाही, तर हे सगळं मी आता तुम्हाला दाखवणार आहे. कारण बरेच दिवस झालं, महिना दीड महिना झाले ह्यावेळेस शिवानी तिकडे राहिली होती, त्यामुळे हे सामान वगैरे मला काही बघताच नाही आलं. तर आता फायनली शिवानी घेऊन आली होती, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं पण राहून गेलं. तब्येत ठीक नव्हती माझी, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट पण करणं झालं नाही आणि बोलायला पण माझ्यात प्राण राहिला नव्हता, एवढी माझी तब्येत खराब झाली होती. तर असो. तर हे बघा, हे सूर्य आहे, पण ह्याला दुसरंच काहीतरी नाव काकूने सांगितलं होतं. हे दाराला आपल्याला लावलेलं चांगलं असतं, काही बी निगेटिव्हिटी आहे तर ते बाहेरच्या बाहेरच निघून जाते, आपल्या घराला दिष्ट कोणाची लागत नाही असं म्हणतात, त्यामुळे ते लावायचं असतं म्हणून आईने घेऊन आली होती. आणि इथे बघा, दोन दोन पर्स आणल्या होत्या, एक छोटी आणि एक मोठी.
मोठी म्हणजे ती पण छोटीच आहे, एवढी बी काही लई मोठी नाही आहे, हातात धरण्यासारखीच आहेत दोन्ही पण पर्स. पण त्यातल्या त्यात एक थोडीशी मोठी आहे आणि एक त्यातल्या त्यात छोटी आहे त्याच्यात. तर मन्या बघा मध्ये मध्ये करतोय, कारण त्याला पण बघायची उत्सुकता झाली होती. तर इथे बघा पट्टी गंटन पण आईने घेऊन आली होती तिकडून, तिकडं स्वस्त भेटले होते त्यामुळे. तर काकूला मी घालायला देत होते, काकू नको बोलत होत्या तरी पण मी दिलं होतं घालायला काकूला, घालून तरी बघा म्हणून. तर आमच्या मण्याची बघा किती मोठी आहे, मध्ये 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 बघायची. तर इथे बघा गळ्यातल्या माळा वगैरे, हातातले गोटं, पर्स, अजून बरंच काही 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 सामान आणलं होतं. हे बघा काकूच्या गळ्यात बघा कसं दिसतंय, कारण मी तर अजून घालून पण नाही बघितलं, आणलं तसंच ठेवलं आहे घरामध्ये. काकूलाच तेवढं मी घालायला लावलं होतं. बरीच काही काही शॉपिंग केली होती आईने. तर इथे बघा आता मी घालून बघितलं, पण थोडंसं नाजूक आहे, पण काही हरकत नाही, कधीतरी ठीक आहे, छान वाटतं कधीतरी घालायला त्यामुळे. तर इथे बघा अजून बरीच काही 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 शॉपिंग आहे, पण मी फास्ट काढत नव्हते, स्लो मोशनमध्ये काढण्याची मजा वेगळीच असते, त्यामुळे मी हळूहळू काढत होते एक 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 एक. तर इथे बघा आता फायनली चिल्ल्या पिल्यांची जी शॉपिंग होती ती झाली, म्हणजेच पोरींची. आता इथं अस्तराचा बंडल आणला होता, अस्तरचा बंडल लातूरूनच आणला होता, का तर म्हणजे सारखं पण गिरायकाला इथं कस्टमरला मला लागतात, त्यामुळे तिकडूनच तिला मी आणायला लावलं होतं. तर इथे बघा आई देवाला गेली तिकडूनच तिने आईच्या लक्ष्मीसाठी आणलं होतं. खरं तर दोन असलं, एक कुबेरचं होतं आणि एक कृष्णाचं होतं, तर त्यातलंच शिवानीनं उचलून आणले. शिवानी एवढी आमची म्हणजे मध्ये मध्ये करते ना, तिथं तिथं तिनं राहायचं कारण काय होतं माहिती का, फक्त आईनं जी शॉपिंग आणली ना ती सगळ्याच्या अगोदर उचलायची आपणच, म्हणून ती थांबली होती तिथं. जेव्हा आईनं आले, आईनं ते सगळं सामान घेतलं शिवानीने, तेव्हाच शिवानी गप्प बसली, एवढे मध्ये मध्ये करते ती. तर असो आता. तर इथे बघा आमच्यासाठी खण आणली होती आणि देवाचे जे उतरंडे असते ते उतरंडे आणले होते, उतरंडे आणि खण आणले होते तिकडूनच. तर मला वाटलं होतं छोटे छोटे चंबुले असतील का काही, पण चंबुले खूप मोठे होते आणि त्याचा माठ पण एवढा छान होता ना, खरंच खूप छान होता. मला पण खूप आवडला माठ खणचा, कारण चार चंबुले होते ते छोटे होते आणि एक चंबुलं थोडं मोठं होतं आणि त्याच्यावर प्लेट पण होतं छोटंसं. तर इथे बघा किती शॉपिंग केली आहे. हे जे खण आहेत ना तर तिकडं बाराशे बाराशे रुपयाला भेटले होते, तिकडे तर आपल्या इकडे त्याच्यापेक्षा जास्त महाग असतील, कारण कोणी म्हणजे काशीहून आणलेले खण चांगले असतात असं म्हणतात, त्यामुळे आईने तिकडून घेऊन आली होती चौघीला चार. तर बघा चंबुल्याचा माठ किती मस्त आहे. देवाला पाणी वगैरे द्यायला पण आपल्याला जेवायला इथे बसल्याच्या नंतर म्हणजे देवाला जेव्हा आपण ताट वाढतो ना जेवायला तर तेव्हा पण चंबुले भरून द्यायला पण छान आहेत. आणि हे उतरंड्या मला होत्या तरी पण आईने शिल्लक अजून आणल्या होत्या, म्हणले असू दे शिवानीसाठी होईल त्यासाठी. तर मी नको बोलले होते तरीसुद्धा आईनं घेऊन आली होती. तर म्हणलं जाऊ द्या. ब्लाऊज पीस वगैरे बरंच काही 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 सामान आणलं होतं तिकडून येताना. तर आता फायनली आहे सगळ्याच बायकांच्या आवडीची ती म्हणजे साडी. <laughs> ते म्हणजे साडी, कारण आईने चार साड्या आणल्या होत्या, चौघीला चार, वहिनीला आणि आम्ही तिघीला तीन. तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे आम्ही तिघी बहिणी आहेत. तर हे बघा, त्यांना दोघीला ना राखाडी कलर होता आणि आम्हा दोघीला असला कलर होता साडीचा. ही पण साडी खूप छान होती, शिवानीच्या मनावर शिवानीने काढली होती साडी ही, कारण आईने चार साड्या टाकल्या होत्या समोर सगळ्या, कोणती घ्यायची ती घ्या म्हणून. पण शिवानीला हाच कलर आवडला होता, कारण त्याची नक्की आणि पदर खूप छान आहे आणि साडी पण छान आहे, बदामी कलर आहे साडीचा कलर आणि नक्की जास्त ॲक्टिव्ह आहे, म्हणजे नक्कीवरूनच साडी कधी पण छान दिसते. नक्की आणि पदर एकदम म्हणजे पैठणी टाईप साडी आहे हे, त्यामुळे मला पण खूप आवडली साडी. म्हणलं चला तुमच्यासोबत पण सगळ्या गोष्टी शेअर करू. तर ब्लाऊज पीस पण खूप छान आला होता, चॉकलेटी कलरचा पीस होता. मी काही अजून काढला नाही आहे बाहेर, तसाच आहे अजून, जशी आहे तशी घडी घालून ठेवली अजून, पण तर मला काही जमली नाही घडी घालायला त्यामुळे. तर इथे एक ड्रेस पीस पण दिला होता साडीबरोबर, त्यामुळे म्हणलं चला जाऊ दे आता. आमच्या आईकडं आईला ना असलं ना तर आईला खूप ओढ असते लेकीला द्यायची, ही घेऊन जाते घेऊन जाते घेऊन जा चालू असतं आमच्या आईचं. त्यामुळे तर इथे बघा, ती बॅग पण आईनं काशीवरूनच आणली होती, तर ती शिवानीनं घेऊन आली इकडं. आणि ही जी साडी आहे ती शिवानीनं इथूनच नेली होती, तिला घालायची होती त्यामुळे सणाला ती तिकडंच होती. तिच्या मावशीनं तिला ही साडी केली होती शिवानीला. आणि हे जे आहेत ना तिरुपती बालाजीवरून आणलेले होते, पेपरचे आपले तोरणं आहेत ते, म्हणजे व्यवस्थित लावता येतील नाही येतील मला पण माहीत नाही, पण ते आणले होते आईनं, दोन तीन आले होते माझ्याकडे हे तोरण, त्यामुळे. तर इथे बघा सगळी शॉपिंग वगैरे माझी झाली होती आणि आता फायनली इथे दाराला लावून घेते मी. काकूने ह्याचं काय नाव सांगितलं होतं मला पण आठवत नाही आहे, पण दुसरंच काहीतरी नाव सांगितलं होतं. मी तर सूर्यच बोलले होते, पण काकूने वेगळंच काहीतरी नाव सांगितलं होतं त्याचं. असं म्हणलं जाऊ द्या काय का असं ना. आणि मेन अजून एक वस्तू राहिली होती दाखवायची, ती म्हणजे शतरंजी, कारण ही पण आईनंच दिली होती तिकडून. जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत आपलं माहेर आहे असं म्हणतात, कारण आईची एवढी वड असते ना लेकीला देण्याची, भरपूर वड असते. शतरंजी वज्यासाठी शिवानी नको नको बोलत होती, तरीसुद्धा आईनं दिली तिच्यापाशी. दोन वेळेस याच्या अगोदर पण मी लातूरला गेले होते, घेऊन जा घेऊन जा बोलत होती, पण तेव्हा पण मी काही आणली नाही शतरंजी, शेवटी आत्ता घेऊन आलीच. तर इथे बघा मी सुपारी फोडत होते, शिवानीची मिठी होती की आईनं अख्खी सुपारी काढली होती, अख्खी सुपारी काढली होती, पण माझ्याकडून चुराच निघाला सुपारीचा. आणि ही जी सुपारी आहे ना ती पाण्यातून उकळून घ्यावी लागते, तेव्हा सुपारी फायनली आपल्या दुकानातल्या सुपारीसारखी सुपारी होते, कारण मधून जे आहे ना ते सुपारी वल्ली राहते त्यामुळे. तर मी माझ्याकडून चुरा झाल्यामुळे मी पाण्यातून उकळवून घेतलं, पण ते लाल कलर पडला त्याचा, अखंड घेतले असते ना तर लाल कलर पडला नव्हता. तर बघा सेम आपल्या नारळासारखेच त्याचे म्हणजे वरचं कव्हर आहे, तर ते नारळासारखंच निघालं आहे. तर इथे मी आता पाण्यातून उकळून सुपारी घेते, पण बघा सुपारीचा आकार म्हणजे कलर लाल झाला आहे, का तर मी तुकडे केले त्यामुळे. अखंड असले असते ना तर पांढरी शिपट सुपारी.